मला एकच आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, परत महानगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर तीच जागा, तेवढ्याच जागा ज्या पक्षामध्ये आता साहेब आहेत त्या पक्षाच्या माध्यमातून आणून दाखवा. मी तुम्हाला सांगू इच्छितो तर जास्त तर काय नाही, मी राजकारणसुद्धा या ठिकाणी सोडून देईल, कारण काँग्रेस पक्षामुळं ती परिस्थिती एवढ्या जागा त्या ठिकाणी निवडून आल्या हे काय वैयक्तिक कोणामुळे आलेलं नाही. निश्चित त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच उमेदवाराला हिमायतनगरची जनता बहुमतानं निवडून दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हिमायतनगर इथे आलेले आहेत. या ठिकाणी नगरपंचायत हिमायतनगरच्या निवडणुकाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून सतरा नगरसेवक आणि व एक नगराध्यक्ष असा एकूण अठरा उमेदवार काँग्रेसचे इथं रिंगणात आहेत. आणि आपल्यासोबत इथं लोकप्रिय माजी आमदार जवळगावकर आहेत, त्यांच्याशी आपण विचारणार आहे. हिमायतनगरमध्ये हदगावमध्ये अनेक विकासाचे कामे केलेले, परंतु त्याच्यानंतर दुसरं आमदार जेव्हा आले तेव्हापासून आता एक वर्ष उलटलेलं आहे, परंतु कुठलाही विकास दिसत नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आपण आज माजी आमदार यांच्यासोबत आहेत, त्यांच्या त्यांच्याशी आपण विचारणार आहे की हा विकासाबद्दल त्यांचं काय मत आहे. आता जे आहेत इथले नगराध्यक्ष शेख रफिकभाई आहे त्यांच्याबद्दल आणि इथं काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणले जातात, ते पुन्हा काँग्रेस राहील इथं, त्यांच्याशी आपण विचारू. नगरपंचायतचे तर या निवडणूकबद्दल आपण काय म्हणू?
नगरपंचायत हिमायतनगरची निवडणूक दोन तारखेला मतदान आहे आणि ज्यावेळेस नगरपंचायतीची स्थापना झाली, माझ्या मते नगरपंचायतीची स्थापना झाल्यानंतर जी निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची नगरपंचायत पहिल्यांदा सुरू म्हणजे नगरपंचायत स्थापना झाल्यानंतर काँग्रेस पक्षाचा झेंडा या नगरपंचायतीवर लागला आणि काँग्रेस पक्षाच्या त्यावेळेसच्या नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्या माध्यमातून जर तुम्ही शहरातल्या लोकांना जर विचारलं तर नगरपंचायत होण्याच्या अगोदर जी परिस्थिती शहराची होती, मी म्हणणार नाही शंभर टक्के सुधारणा झाली असेल, पण त्याच्यामध्ये साठ सत्तर टक्के शहराची सुधारणा काँग्रेस पक्षाच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आली. आणि त्याच विश्वासावर आम्ही या ठिकाणी आज जी निवडणूक या ठिकाणी लागली, दोन तारखेला मतदान आहे आणि आज माझ्या मते या ठिकाणी भाजप पक्ष उभा आहे, शिवसेना दोन्ही शिवसेना उभे आहेत, राष्ट्रवादी उभे आहेत, पण एकालाही माझ्या मते सतरा आणि एक अठरा उमेदवार उभा करता आले नाही.
काही जणांचे आठ उमेदवार आहेत, काही जणांचे नऊ उमेदवार आहेत, काही जणांचे दहा उमेदवार आहेत. एकमेव पक्ष या शहरामध्ये आहे की ज्या पक्षाने सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी उभं केले. आता त्याच्या याच्यावरूनच समजून घ्यायचं की त्यांना साधे उमेदवार पूर्ण उभं करण्याचे सुद्धा उमेदवार मिळाले नाहीत. त्याच्यामुळं हिमायतनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हिमायतनगर शहरातील आमची जानकर जनता निश्चित काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षालाच परत या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण जागा हे काँग्रेस पक्षाच्या निवडून देण्यासाठी आशीर्वाद या शहरातून शंभर टक्के मिळणार, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. मला काय म्हणायचं, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला हा गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबाच्या नंतर अशोकराव चव्हाण साहेबाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला हे राहिलेला आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, महानगरपालिकेच्या नांदेडच्या निवडणुकीमध्ये जवळपास माझ्या मते त्र्याऐंशी जागेपैकी त्र्याहत्तर जागा काहीतरी माझ्या मते काँग्रेस पक्षाच्या निवडून आणल्या. मला एकच आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, परत महानगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर तीच जागा, तेवढ्याच जागा ज्या पक्षामध्ये आता साहेब आहेत त्या पक्षाच्या माध्यमातून आणून दाखवा. मी तुम्हाला सांगू इच्छितो तर जास्त तर काय नाही, मी राजकारणसुद्धा या ठिकाणी सोडून देईल, कारण काँग्रेस पक्षामुळं ती परिस्थिती एवढ्या जागा त्या ठिकाणी निवडून आल्या हे काय वैयक्तिक कोणामुळं आलेलं नाही. त्याच्यामुळं निश्चित काँग्रेस पक्षाचा विचाराचा हा जिल्हा आहे. आता मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं हे काय आपल्या पुरतंच झालं नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजही आमचा विश्वास नाही. हे जनतेच्या मतातून आलेलं सरकार नाही, तर ई व्ही एमच्या माध्यमातून आलेलं सरकार आहे. निश्चित या ठिकाणी शे म्हणतात ना, शेवटी आमच्या मराठीमध्ये पायली भरत आल्या आल्यानंतर केव्हा तरी त्या ठिकाणी उघडी होणारच. निश्चित लय वेळ लागणार नाही. परत एकदा काँग्रेस पक्षाच्या या राज्यावर, काँग्रेस पक्ष या नगरपंचायतीवर, नगरपालिकेच्या निवडणुकीवर निश्चित या ठिकाणी चांगल्या मताधिकाने या ठिकाणी विजयी होईल.
साहेब आपण
मला काय म्हणायचं, आता मागच्या विधानसभेमध्ये जवळपास वर्ष सव्वा वर्ष होत आलं. मागच्या विधानसभेमध्ये जो लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून आला आणि काल माझ्या मते काहीतरी राज्याचे समाज कल्याण मंत्री या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेच्या माध्यमातून मला असं समजलं की इथल्या लोकप्रतिनिधी म्हणतो की आम्ही या शहराचा विकासाचा आराखडा ब्ल्यू प्रिंट तयार आहे. मला एक सांगायचं आहे, ठीक आहे, मी समजू शकतो या नगरपालिकेवर जर पदाधिकारी राहिले असते आणि ती नगरपालिकेवर समजा आम उदाहरणार्थ विरोधी पक्ष, त्यांच्या विरोधी पक्षाचे म्हणजे आमच्या पक्षाचे जर सत्ता पदाधिकारी राहिले असते तर आम्ही समजू शकतो की आमदारांनी या ठिकाणी विरोधी पक्षाचे असल्यामुळे काम न नाही केलं तर आम्ही समजू शकतो. पण गेल्या सहा वर्षापासून या नगरपंचायतीवर प्रशासक आहे. प्रशासक असल्यामुळं नगरसेवक बॉडी नसल्यामुळं जे काही त्या ठिकाणी अधिकार आहे आमदारांचा आहे. आमदाराला मध्ये कुठे अडचण होती. मग मला एकच विचारायचं आहे त्यांना, बाबा तुम्ही एक सव्वा वर्षापासून आमदार झाले, साधं साधं पाच लाख रुपयाचं काम सुद्धा या शहरामध्ये केलं नाही. एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस राहतात, तीनशे पासष्ट दिवसामध्ये काही पण हे करू शकले असते, पण यांनी कुठलंच काही केलं नाही. कारण नुसतं या ठिकाणी लोकांना खोटं आश्वासन देण्याचं काम या सभेच्या माध्यमातून किंवा भाषणाच्या माध्यमातून करतात. माझा त्यांना सरळ प्रश्न आहे, तुमच्या तुमच्या मनामध्ये इच्छाशक्ती होतीच तर तुम्ही गे एक सव्वा वर्ष एक वर्षापासून का या शहरामध्ये कामं करून दाखवली नाही, का या शहराच्या कायापालट करण्यामध्ये तुम्ही विकास केला नाही, हे मला त्यांना
भूमिपूजन झाले सर, अनेक वेळ खूप भूमिपूजन केले.
भू भूमिपूजन झालं तर भूमिपूजन ए अजून दुसरं तुम्हाला याच्या पुढे सांगतो. लकडोबा शमशानभूमी आहे आमच्या इथं हिमायतनगरमध्ये, आणि त्या लकडोबा शमशानभूमीला टाकलेले पैसे याने उचलून नेले, टाकलेले पैसे हे उचलून नेले इथून मंजूर झालेले. मग मला सांगा, ज्या जो पक्ष टाकलेले पैसे इथून उचलून नेते त्या पक्षाकडून काय अपेक्षा करणार आपण? हे आमचं त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला आणि सगळ्याला आमचा प्रश्न आहे. मला काय म्हणायचं, जे कोणी काही पक्षाकडनं उमेदवार थांबले, पुढचा जो पक्ष आहे आज त्या पक्षाकडे सत्तेबरोबर पैसा आहे भरपूर झालेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी पैशाच्या जोरावर मताची विभागणी करण्यासाठी काही उमेदवार त्या ठिकाणी उभे केले, हे सगळ्या जनतेला माहीत आहे. मला एवढंच सांगायचं आपल्या माध्यमातून जनतेला सुद्धा की हे जे उमेदवार मतं आपले डिवायडेड करण्यासाठी, मतं खाण्यासाठी उभा राहिले, मला आपल्या माध्यमातून एवढीच जनतेला विनंती करायची आहे की अशा उमेदवाराला आपण थारा दिला नाही पाहिजे, आपल्या मताची विभागणी होऊ दिली नाही पाहिजे आणि जे पैसे घेऊन या ठिकाणी उभा राहिले त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि आपण या माध्यमातून, मताच्या माध्यमातून त्यांना दाखवून द्या की आम्ही अशा माणसाला, अशा पैसे घेऊन उभा राहणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी आम्ही राहणार म्हणजे तुम्ही राहिलं नाही पाहिजे आणि मतातून त्यांना दाखवलं पाहिजे, जेणेकरून नंतर तरी अशी चूक त्यांच्यानी होणार नाही. जनतेच्या इच्छेनुसार, जनतेच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही आज उमेदवार उभे केले. नगराध्यक्षपदाचा आमचा उमेदवार असेल, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, हे सगळे जनतेच्या आशीर्वादावर या ठिकाणी उभे केले आणि निश्चित जनता हिमायतनगरची ही काँग्रेसप्रेमी जनता आहे आणि जनतेला माहीत आहे जे काही आपल्या शहराचा कायापालट झाला, मी म्हणत नाही शंभर टक्के झाला असेल, पण जे काही झाला ते सुद्धा काँग्रेसनंच करून दाखवला. आणि जो कोणी या ठिकाणी विरोधी पक्षाचा लोकप्रतिनिधी जेव्हा जेव्हा राहिला त्यांनी या शहराकडे दुर्लक्ष केलं आणि त्या जनतेला सुद्धा माहीत आहे आपल्या शहराचा खरा जर त्या ठिकाणी कोणी आपला सहकारी असेल किंवा आपल्याला मदत करणारा कोणी असेल किंवा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोणी मदत करत असेल ते काँग्रेस पक्ष आहे. म्हणून निश्चित या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच उमेदवाराला हिमायतनगरची जनता बहुमतानं निवडून दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.